बंद हो जाए सब दरवाजे, नया रास्ता दिखाता है गुरु. सिर्फ किताबों ज्ञान नहीं, जीवन जीना सिखाते है गुरु, जीवन जीना सिखाते है गुरु. चिखलाच्या गोळ्याला आकार देणारा, कणाकणांनी ज्ञान वाढवणारा, छोट्या मोठ्या संस्कृतींनी जीवन फुलवणारा, माणसाच्या रूपातील भगवंत म्हणजे शिक्षक. अशा या भगवंताच्या चरणी नतमस्तक होते. महोदय, उपस्थित मान्यवर, शिक्षक वृंद तसेच माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या देशातील एक महान तत्वज्ञ, विचारवंत, विद्वान शिक्षक व भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या विषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर राधाकृष्ण यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888 रोजी झाला आहे. ते उच्च दर्जाचे तत्वज्ञ होते. भारतीय संस्कृती, वेद, उपनिषद आणि तत्वज्ञान यांचा अभ्यास त्यांनी जगभर पोहोचवला. शिक्षक म्हणून त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. त्यांचे व्यक्तिमत्व विद्वत्तेने, साधेपणाने आणि सेवाभावाने भरलेले होते. ते म्हणत असत की शिक्षक म्हणजे ज्ञान देणारा नाही, तर विद्यार्थ्याच्या जीवनाला दिशा देणारा असतो. त्यांच्या या विचारामुळे त्यांच्या जन्मदिवशी म्हणजेच 5 सप्टेंबर शिक्षक दिन म्हणून आपण साजरा करतो. डॉक्टर राधाकृष्ण हे 1962 मध्ये भारताचे दुसरे राष्ट्रपती झाले. परंतु ते राष्ट्रपती होण्यापूर्वी ते एक खरे शिक्षक होते आणि शिक्षक म्हणूनच त्यांना गौरव मिळाला. त्यांनी आपल्या आयुष्याचा बहुतांश भाग ज्ञानदानासाठी व्यतीत केला. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर खऱ्या अर्थाने समाज प्रगत करायचा असेल तर आपण डॉक्टर राधाकृष्ण यांचे आदर्श आणि विचार अंगीकारले पाहिजे. शिक्षकांचा मान राखणे आणि ज्ञानाचे संवर्धन करणे ही आपली जबाबदारी आहे. शेवटी एवढंच म्हणेन, डॉक्टर राधाकृष्ण यांचे आयुष्य हे शिक्षकांच्या सेवाभावाने आणि विद्यार्थ्यांवरील प्रेमाने प्रतीक आहे. त्यांच्या कार्यामुळेच आपण आज शिक्षणाचा महत्वाचा जागरूक झालो आहोत. धन्यवाद.